भाजपच्या संविधानाने निर्णय झाला तर आमच्यावर कारवाई होतील, आदित्य ठाकरे. संविधान चालले तर चाळीस गद्दार बाद होतील आणि भाजपच्या संविधानाने झाले तर आमच्यावर कारवाई होईल, असे मत शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केले. तसेच लोकांचा उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास असून राज्यात कोणत्याही निवडणुका होत नाहीत आणि हिंमत असेल तर त्यांनी निवडणुका घ्याव्यात, असं आवाहन देखील आदित्य ठाकरे यांनी केले. ते SANGLI च्या वाघवाडी फाटा येथे बोलत होते.
निकाल तर येऊ द्या, पहिलं तर निकाल येणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आपण पाहिलं असेल, मी आधीच सांगितलेलं आहे की आजचा निकाल महत्त्वाचा आहे. अं, एकतर संविधानाप्रमाणे चाललं तर चाळीस गद्दार बाद होतात, पण भाजपला जे संविधान लिहायचं त्याप्रमाणे चाललं तर आमच्यावर कारवाई होऊ शकते.
तर आपल्यातून फुटून गेलेले काही आमदार सांगतात की ज्यावेळेला मातोश्रीवर खोके जातात त्यावेळेला हे आमदार चांगले.
मला वाटतं काय की जे फुटून गेलेले आहेत, ज्यांनी पाठीवर वार करून गेलेले आहेत, ह्याच्यावर विश्वास किती ठेवायचा हे लोकांना माहिती आहे.
आपण ज्यावेळेला आता अं, दौरे करत आहात तर आपल्याला कशा पद्धतीने लोकांनी अं, सहानुभूतीबद्दल आपल्याकडे बघतायत?
आपण बघतोय प्रेम आहे, लोकांचा विश्वास अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या नावावर आहे आणि लोक उद्धव साहेबांसोबत राहतात.
आता येणारे जे विधानसभा आहेत त्याकडे आपली कशा पद्धतीने तयारी चालू आहे?
त्यांना निवडणूक तर लावू द्या, ते सेनेटची निवडणूक, युनिव्हर्सिटीची निवडणूक, महापालिकेची निवडणूक लावत नाहीयेत. पुणे आणि चंद्रपूर एक वर्ष झालं निवडणुका नाही लागल्यात. निवडणुकांना सामोरे जायची यांनी हिंमतच सोडलेली आहे.
आता जे
Bureau report, S B N Marathi.